गाजरच्या हलव्यामध्ये कधी दुधाची साय घालून बघितली आहे का? नाही तर नक्की घालून बघा. असा मलाईदार हलवा लागतो ना की विचारू नका. हो, खरंच सांगते. नेहमी नेहमी गाजरच्या हलव्यामध्ये मावा घालण्याऐवजी ह्या बार दुधाची साय घालून बघा. असला मलाईदार हलवा लागतोय ना की सगळ्या मिठाई फिक्या पडतील या हलव्यापुढे. आता एवढा मस्त टेम्पटिंग आणि चवीला भन्नाट लागणारा हा हलवा कसा बनवलाय रेसिपीला सुरुवात करूया. दोन किलो गाजरं साल काढून घेतली आहेत. तर आता आपण ही किसणीने किसून घेणार आहोत. गाजरं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण खिसणीने किसून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण खिसणीने खिसणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की किती प्रमाणात गाजरं मी खिसली आहेत. संपूर्ण गाजराचा खीस आपला खिसून तयार झाला आहे. अशा पद्धतीने गाजरं झाली आहेत आपली खिसून. तर आपण गॅसवर आता कढई ठेवूया आणि क गाजराच्या हलव्यासाठी आपण तूप घालणार आहोत. तर कढई आपली चांगलीच गरम झालेली आहे. बाजूलाच मी सुकामेवा काढून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. कढईमध्ये आपण दोन मोठे चमचे तूप घालणार आहोत. तूप छान आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात काजूचे आणि बदामाचे तुकडे घालूया आणि छान तुपावरती परतून घेऊया. मंडळी, थंडीचा महिना आणि गाजराचा सीझन आला आहे, तर गाजराचा हलवा नक्कीच खावासा वाटतो. तर त्यासाठी मी हा गाजराचा हलवा केला आहे. पण हा गाजरचा हलवा मी कशासाठी केला आहे ते सुद्धा मी ह्या व्हिडिओच्या शेवटाला सांगणार आहे की हा गाजरचा हलवा मी कोणत्या खुशीमध्ये किंवा कोणत्या आनंदात केला आहे. तर इथे आपले काजू बदाम छान तेलामध्ये परतून झालेले आहेत. छान गवळे गवळे परतून घ्यायचे. आता आपण हे काढून घेऊया. सर्व काजू बदाम आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि पुन्हा कढईमध्ये एक चमचा तूप घालणार आहोत. तुम्हाला जेवढं आवडतं तेवढ्यानुसार तुम्ही आवडीनुसार तुम्ही तूप घालू शकता. इथे मी एक चमचा तूप अजून वाढीव घालणार आहे. तूप छान आपलं गरम झालं की आता हे खिसलेला गाजराचा खीस आहे तो आपण या कढईमध्ये घालणार आहोत.
छान असे तुपावरती गाजरं मस्तपैकी परतून घ्यायची, छान वर खाली परतून घ्यायचे. मस्त असं त्याचा कलर चेंज होतो, ऑरेंज कलर होतो परतून घेतले की आपण. तुम्हाला लागलं वाटलं कमी वाटत असेल तूप तर तुम्ही एक्स्ट्रा तूप घालू शकता. तसे आपण थोडेसे तुपावरती गाजर परतून घेणार आहोत. मला थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून मी एक चमचाभर तूप अजून ॲड केलं. तुम्ही आवडीनुसार एक किंवा दोन चमचे घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. त्यात असं मस्तपैकी छान परतून घ्यायचं तेलावरती. छान असं परतून घेतल्यामुळे त्याचा रंग बघा तुम्ही किती वेगळा झालेला आहे. त्याला एक ऑरेंज कलरचे रंगाची शेड आलेली आहे हलव्याला आणि बऱ्यापैकी आपण भाजून घेतलेला आहे. तुम्ही पूर्ण बघू शकता कसा चेंज झाला आहे रंग त्याचा. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घालणार आहोत आणि दुधामध्ये हा हलवा आपण शिजवणार आहोत. तर संपूर्ण हलवून घेऊया आपण, वर खाली करून परतून घेऊया आपण हा. छान असं परतून घेतला आपण दुधामध्ये. आता आपण हा दुधामध्ये शिजवून घेणार आहोत. इथे मी एका बाजूला साखर आणि वेलची, जवळपास दोन मोठे चमचे साखर आणि पाच ते सहा वेलची मिक्सरमधनं वाटून घेतलेले आहेत, तर ते आपण नंतरहून घालणार आहोत. तर आता आपण इथे फेटलेली साय किंवा दुधावरची साय जवळपास अर्धा वाटी माझ्याजवळ होती, तर ही साय घातल्यामुळे या हलव्याला एवढी छान मलाईदार टेस्ट आली आहे की काय सांगू. म्हणजे बाजारातला खवा किंवा मावा विकत आणण्यापेक्षा ही घरगुती दुधावरची साय तुम्ही ह्याच्यात घातली तर हा हलवा खूपच चवदार होणार आहे. तर तुम्ही हा अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा बघा. साय घातल्यामुळे आपण छान असं परतून घेणार आहोत, कारण की ना साईच्या गाठी होतील तर आपण छान गाठी फोडून घेणार आहोत आणि मस्त असं परतून घेणार आहोत. ह्या साईमुळे ना खरं तर खूप छान टेस्ट आलेली आहे, अशी एकदम मलाईसारखी टेस्ट ला आलेली आहे या हलव्याला. तर तुम्ही नक्की आवर्जून ही अशी दुधावरची साय या हलव्यामध्ये घाला आणि मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला आवडलं की नाही ते, कारण की मला तर बुवा खूपच आवडलं, खूप छान लागत आहे टेस्ट, मलाईसारखं लागत आहे. तर आपण ना पाच ते सात मिनटासाठी याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि पाच ते सात मिनटानंतर आपण झाकण खोलून काढणार आहोत. पाणी यातलं सुकलेलं आहे बऱ्यापैकी. आता पुन्हा आपण हलवून घेणार आहोत. आपला खाली लागला तर नाही ना चेक करणार आहोत. तर मस्त असं शिजून झालेला आहे, थोडंसंच पाणी राहिलेलं आहे. तर आपण असं आता आपण बिना झाकण घालता आपण नुसतं असं वाफेवर परतून घेणार आहोत. बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे आणि शिजलेला आहे हलवा. तर आता आपण ह्या स्टेजला याच्यामध्ये एक वाटी साखर घालणार आहोत. एक वाटी साखर घालून घेऊया, म्हणजे साखरेचं चांगलं पाणी होईल आणि ते सुद्धा या हलव्यामध्ये मुरेल. तर आता हलवून घेऊया आपण. अशाच पद्धतीने सर्व बाजूने हलवून घ्यायचं आपण. साखर छान विरघळली आहे, तुम्ही बघू शकता. तर मी हा हलवा या आनंदात किंवा या खुशीमध्ये केला की काम करता करता जवळपास माझे शंभर व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड झाले. वेलची पावडर आणि साखर वाटलेली ती घातली आहे चमचाभर, दोन चमचे. आता ती सुद्धा आपण परतून घेऊ, म्हणजे त्याचं पाणी होईल आणि आपण ते परतून परतूनच घ्यायचं, म्हणजे पाणी सर्व आटेल. तर मंडळी, काम करता करता शंभर व्हिडिओ कधी अपलोड झाले कळलंसुद्धा नाही. याच खुशीमध्ये जसं क्रिकेटर किंवा कुठलाही सामनावीर म्हणा किंवा कुठलाही खेळाडू, त्याचा जर का शंभर रन झाले तर तो एक आभार म्हणून सर्व प्रेक्षकांचे म्हणून एक हे देतो, सा सलामी देतो. तसंच हा म्हणा हलवा तुमच्यासाठी एक आनंदाची खुशी किंवा आनंदाची हे लाट म्हणून माझ्या स सबस्क्रायबरसाठी एक आनंदाची मेजवानी म्हणून हा हलवा मी केलेला आहे. ड्रायफ्रूट घालून छान असं मिक्स करून घेऊया. आणि इथं ह्या स्टेजला हलव्यातलं पाणी बऱ्यापैकी सुकलेलं आहे, तर हलवा आपला तयार झालेला आहे. तर मंडळी, तुमच्यावरच्या प्रेमापोटी हा हलवा केलेला आहे. तुम्ही माझे शंभर व्हिडिओ आत्तापर्यंत बघितले आणि हा प्रवास पुढेही असाच राहील. रेसिपी कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कधी तुम्ही साय घातलेली आहे का हलव्यामध्ये तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा.